काँग्रेस पक्षाचे माजी तालुकाध्यक्ष मिठूभाई शेख यांच्या छिन्न विच्छिन्न अवस्थेतील मृतदेह शनिवारी 6 डिसेंबर सकाळी शेवगाव रोडलगत असलेल्या खेरडा फाटा येथील शेतात आढळून आलाय. गेल्या काही दिवसांपासून ते बेपत्ता होते. शेख हे 30 वर्ष तालुक्याच्या राजकारणात सक्रिय होते. त्यांच्या राजकारणाची सुरुवात माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय बबनराव ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली झाली. पाथर्डी ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच पदही त्यांनी भूषवलं होतं. तर पाथर्डी पालिकेच्या पहिल्या निवडणुकीत ते नगरसेवक म्हणून निवडून आले होते. 25 नोव्हेंबर 2024 रोजी त्यांच्या नातेवाईकांनी ते बेपत्ता झाल्याची खबर पोलीस ठाण्यात दाखल केली होती. शनिवारी त्यांचा मृतदेह खर्डा फाटा येथे आढळून आल्याचं समजताच अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, उपनिरीक्षक Nivrutti Agarkar, police head constable Abhaysingh Labade, police constable Ram Sonawane, Ejaz Sayyad, Sanjay Jadhav यांनी घटनास्थळी धाव घेत शेख यांच्या कुटुंबियांना बोलावून त्यांच्या मृतदेहाची ओळख पटवली. पोलिसांनी शेवगाव रोडच्या काही दुकानातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता त्यांच्या अंगावर असलेल्या कपड्यांवरून आणि पायातील चपलांवरून मृतदेह शेख यांचाच असल्याची खात्री पटली. शनिवारी संध्याकाळी शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले, तर त्यांचे काही अवशेष डीएनए तपासणीसाठी नाशिकला पाठवले असल्याची माहिती तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती आगरकर यांनी दिली. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.